पॉलिटिकल पार्टीत काय फरक राहिलेला नाही, सगळे एकसारखेच झालेले आहेत.
कारण आपण शेवटी दोन्हीकडनं आपण आपल्या मिडल क्लास माणसाचं मरण दोन्हीकडनं झाले.
आणि त्यांचीच असली पाहिजे, शिंदे गटाची.
अजिबात योग्य वाटत नाही.
एकवीस जून दोन हजार बावीस या दिवशी शिवसेना गट विभागला गेला. ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन गट पडले आणि सध्या निकाल लागला तो शिवसेना कोणाची यावर, आणि शिवसेना आता सध्या एकनाथ शिंदेची असल्याचा निकाल लागलेला आहे. आणि यावर नागरिकांची नक्की काय प्रतिक्रिया आहेत, चला पाहूया. तुम्हाला काय वाटतंय, जो आता शासनाचा निर्णय लागलेला आहे तो योग्य आहे का?
नाही, शिवसेना आपलं पाहिजे, आपल्याला बाळासाहेब ठाकरे पाहिजे.
आता याच्यावर काय मी काय बोलू नाही शकत जास्त.
काय त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलणार आता? आम्ही काय ते ह्याच्यात नाही की हे नाही.
बरोबर आहे निर्णय, छान वाटतंय आणि त्यांचीच असली पाहिजे, शिंदे गटाची.
बाळासाहेब ठाकरे म्हणजे ठाकरे गटाकडून तुम्हाला निर्णय हवा?
ठाकरे मतलब बाळासाहेब ठाकरे कोण येणार? मुलगाच येणार ना, अजून कोण येणार महाराष्ट्रामध्ये?
हम्म. मग आता
शिवसेनामध्ये उद्धव ठाकरे आठवतात आम्हाला, कारण शिवसेनामध्ये आम्ही उद्धव ठाकरेंनी भरपूर आमच्या इकडं भरपूर केलेलं आहे त्यांनी आणि आहेत पण अजून.
हा, काय योग्य वाटतंय?
त्यांची आता जी धडाडीची कामं चालू आहे मुंबईमध्ये ते चांगलं वाटतंय आणि काही अजून त्यात चांगल्या गोष्टी घडू शकतात महाराष्ट्रात.
पण बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष उभा केला, एवढा मोठा केला, पण अचानक एकनाथ शिंदे त्याच्यातून बाजूला गेले आणि आता आपला हक्क सांगतायत किंवा निर्णय तसा येतो, त्याबद्दल काय सांगाल?
ते बाळासाहेबांच्याच निर्णयावरती चालले आहेत आणि ते पूर्ण करायचा ते प्रयत्न करतात.
त्यामुळे तुम्हाला योग्य वाटतं?
योग्य वाटतं.
असं राजकारण नसावं,
जे घडते ते योग्य वाटतंय?
जे अजिबात योग्य वाटत नाही, कारण का समाजासाठी कोणी काही करत नाहीये, बेरोजगारीवरती कोण बोलत नाहीये आणि हे आपलं महागाईवरती कोणी बोलत नाहीये आणि हे जे काही राजकारण आहे हे समाजासाठी योग्य नाही, एवढंच सांगू शकतो.
तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष एवढा वाढवला तर कोण असायला पाहिजे होतं खरं हकदार?
<laughs> काय बोलणार आहे?
तुम्हाला कोणीही चालेल का मग?
चालेल, काय आता ते सगळे सगळे एकच आहे पार्टी, म्हणजे पॉलिटिकल पार्टीत काय फरक राहिलेला नाही, सगळे एकसारखेच झालेले आहेत.
त्यामुळे तुम्ही मध्यावर आहे, म्हणजे हे असो किंवा ते असो.
हां, काय फरक नाही पडत आपल्याला.
तुम्हाला काय वाटतं बाळासाहेब?
आणि आता काय सांगू शकत नाही कोण राईट आहे कोण रॉंग आहे ते, कारण आपण शेवटी दोन्हीकडनं आपण आपल्या मिडल क्लास माणसाचं मरण दोन्हीकडनं झाले, तर काय बोलू शकत नाही कोण खरं आहे कोण वाईट आहे.
हा निर्णय कसा वाटतो पण?
नाही, पण फ्रँकली मी अजून निर्णय ऐकला नाही, मी तर बाहेर आहे.
के रूल देख के किया होएगा उसने, तो उसने जरूर पूछ के किया होएगा तो सही होएगा ना। अभी उसके ऊपर हम तो बोल नहीं सकते, लेकिन लगता है क्योंकि मेजॉरिटी इनके पास थी ना, पहले से मेजॉरिटी इनके पास थी, तो सही होना चाहिए मेरे हिसाब से।
हम्म
वो तो उनके पास मेजॉरिटी भी नहीं है, सब छोड़ के बाद में भी बहुत लोग आ गए, लोकल कार्यकर्ता ये वो तो बहुत लोग आ गए ना, तो फिर मेरे हिसाब से बराबर होना चाहिए।
हम्म
खाली वो स्पीकर का प्रॉब्लम था वो मालूम नहीं क्या था, लेकिन स्पीकर का जो डिस्क्वालिफिकेशन का था, बाकी अभी नार्वेकर साहब ने भी तो लिया होएगा वहाँ से बराबर सजेशन.
आपको क्या लग... हम्म हम्म आपको क्या लगता है?
मेजॉरिटी ये लोग के तो उधर शिफ्ट हो गए ना, तो नेचुरली वो लोग का ही मेजॉरिटी हो गया.
तो ये जो अभी निर्णय आए वो सही लग रहा है आपको?
हाँ, because सब लोग मेंबर सोच के ही गए ना इधर से उधर.
हम्म. पण जी पक्षाची घटना होती त्या घटनेनुसार जे आता अ, उद्धव अ, ठाकरे गटाने जो अ, हे केलेला निकाल अ, म्हणजे लावण्यासाठी जे आव- निवेदन केलं होतं ते हा चुकीचं ठरवण्यात आले, तर त्यावर काय बोलाल?
बघितलं मी, हा बघितलं. नाही, आपलं ते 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 रॉंग आहे ना ते. Everything wrong. I am telling this lesson me Before who this there king is coming, no son king.
hmm. Hmm.
Saudi Arabia king who now king who is Maharashtra Balasaheb Thackeray. His son is coming, no.
Hmm.
Sorry.
तुम्हाला वाटतंय की हा निर्णय चुकीचा आहे?
Wrong, no, everything wrong.
तुम्ही क-
Mistake, no, very big mistake. All people Maharashtra, everything people, uh, some people uh, getting money, this accept, no.
हम्म.
Uh, this uh, who this king? Maharashtra king who? Balasaheb Thackeray. His son is coming, no.
नागरिकांच्या प्रतिक्रिया तर तुम्ही ऐकल्याच असतील, पण तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि अजून तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.